प्रत्येक भाकरी ही अशी फुग्याप्रमाणे फुगण्यासाठी आज आपण एक महत्त्वाची ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून प्रत्येक भाकरी ही मस्त अशी फुग्याप्रमाणे टम्म फुगेल. भाकरी बनवण्यासाठी पाण्याचं प्रमाण अगदी योग्य असावं लागतं. या साऱ्या बारीक गोष्टी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे ही भाकरी पहा, मस्त अशी चपातीसारखी मऊसूद बनली आहे. भाकरीचे अगदी 2 पदर हे वेगळे होत आहे. भाकरीचा जो पापुद्रा आहे तो सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता, अगदी वेगळा होत आहे. असे 2 मस्त पदर सुटलेली भाकरी आपण करणार आहोत. बरं, प्रत्येकाला काही थापून भाकरी येत नाही, कारण त्यासाठी सराव फार महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जर प्रत्येक आठवड्यामध्ये भाकरी ही बनत असेल तर आपण थापून भाकरी सहज बनवू शकतो, पण ज्यांना थापून भाकरी होत नाही त्यांच्यासाठी आज आपण चपातीप्रमाणे मस्त पातळ लाटून भाकरी कशी करायची हे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी भाकरी करणार असाल ना तरी चपातीप्रमाणे अगदी पातळ अशी तुमची भाकरी होईल. चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया आणि ज्वारीची मऊसूद भाकरी कशी करायची हे पाहून घेऊ. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी 2 वाटी गच्च भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पीठ घेताना फक्त ना ते दाबून भरून घ्या, हलक्या हाताने अजिबात भरायचं नाही, तर आपला पाण्याचा अंदाज जराही चुकणार नाही. तर हे जे मी 2 वाटी पीठ घेतलं आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे, कारण सारख्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता इथे मी पीठ काढून घेतलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी त्याच वाटीने 2 वाटी इतकं पाणी घेणार आहे. तर आता इथे आपल्याला हे पाणी ना कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर या बाउलमध्ये मी त्याच वाटीने 2 वाटी पाणी घेत आहे. 2 वाटी पाणी घेतल्यावर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. बरेच जण भाकरीमध्ये मीठ घालत नाही, पण मिठामुळे भाकरीला एक छान चव येते आणि भाकरी रुचकर लागते. आता यामध्ये 2 वाटी पाणी काढून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि हे आपल्याला पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, छान त्याला उकळी येईपर्यंत. तर इथे गॅसवर पाणी ठेवलं आहे आणि पाण्याला पहा मस्त अशी एक उकळी आली आहे. आता गॅस बंद करून घेऊ, कारण हे उकळलेलं पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलं आहे. आता हे पाणी थोडं थोडंसं पिठामध्ये घालायचं आणि चमच्याने आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊ. पाणी भरपूर गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा. 2 वाटी पिठासाठी 2 वाटी पाण्याचं प्रमाण हे अगदी योग्य आहे. फक्त पीठ घेताना ते थोडंसं दाबून भरायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज हा कधीच चुकत नाही. आता अशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथे बाजूला जे थोडंसं पाणी ठेवलं आहे हे सुद्धा पाणी मी घालत आहे पिठामध्ये, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही किंवा पहिल्यांदा करणार असाल तर ते पाणी पीठ मळताना सुद्धा वापरू शकतात किंवा अशा प्रकारे पीठ भिजवून घेतलं तरी सुद्धा चालेल.
आता आपण जेव्हा उकड काढतो तेव्हा पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण पीठ घालून त्या पिठाला एक 5 मिनिटं शिजवून घेतो, त्याला उकड काढणं म्हणतात. पण इथे अशा प्रकारे फक्त पिठामध्ये गरम पाणी घालून पीठ छान भिजवून घेतलं तरीसुद्धा आपल्या या भाकऱ्या तितक्याच मऊ होतात. गरम पाण्यामध्ये पीठ छान भिजवून झाल्यानंतर आता आपण यावर एक ताट झाकून हे पीठ 5 मिनिटांसाठी असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पिठाला आतमध्ये एक छान गरम वाफ लागेल आणि आपल्या या भाकऱ्या मस्त मऊच होतील. तर आता 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे जे पीठ आहे हे या प्लेटमध्येच काढून घेऊ. संपूर्ण पीठ या प्लेटमध्ये काढल्यावर आता याच भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी घेत आहे. ते यासाठी घेत आहे की पीठ मळताना आपल्याला हाताला जर पाणी लावायचं असेल तर आपण ते घेऊ शकतो. तर पीठ थोडंसं गरम आहे त्यामुळे अगदी हलक्या हाताने आता आपण हे छान असं मळून घेणार आहोत. गरम पाणी घालून पीठ हे भिजवून घेतल्यामुळे खूप जास्त याला आता मळून घ्यायची अजिबात गरज लागणार नाही. फक्त याला एकजीव करून घेतलं की आपण लगेचच याच्या भाकऱ्या बनवायला घेणार आहोत. पण आपण जेव्हा नुसतं पिठामध्ये पाणी घालून ते पीठ छान मळून घेतो ना, त्यावेळेस आपल्याला खूप जास्त प्रमाणात ते पीठ मळून घ्यावं लागतं, जेणेकरून भाकरी चांगली मऊ होण्यासाठी. तर इथे आता आपण अजिबात खूप जास्त मळून न घेता फक्त या पिठाला एकत्र करून घेणार आहोत. तर साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये इथे आपलं पीठ छान असं मळून झालं आहे. खूप जास्त जोर न देता अगदी पटकन असं हे पीठ मळून होतं. बरं, आता मी जितकं पाणी घेतलं होतं पीठ भिजवण्यासाठी त्यामध्येच हे पीठ मळून झालं आहे, त्यामुळे जास्तीचा पाण्याचा वापर अजिबात कुठे झाला नाही. आता आपण या पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तर बाजूला जे पाणी काढून ठेवलं होतं त्याच पाण्यामध्ये फक्त मी थोडासा हात घालून घेणार आहे आणि पिठाचे गोळे करून घेणार आहे. तर पीठ मळून झाल्यावर या पिठाचे मी 4 गोळे करून घेणार आहे. या प्रत्येक गोळ्यापासून भाकरी अगदी मोठी बनते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे जरा छोटे गोळे करून घेऊ शकतात आणि छोट्या आकाराची सुद्धा भाकरी बनवू शकतात. तर इथे 4 गोळे तयार झाले आहेत आणि इथे मी तवा सुद्धा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यावर 3 ते 4 थेंब तेलाचे सोडले आहेत आणि ते संपूर्ण तव्यावर असे पसरवून घ्यायचे. ते का घ्यायचे हे तुम्हाला पुढे समजेलच. आता आपण भाकरी लाटायला सुरुवात करू. तर पिठाचा गोळा हातावर प्रत्येक वेळी असा छान मळून घ्यायचा, म्हणजे भाकरी लाटायला खूप सोपं पडतं आणि अजिबात कुठे त्याला तडा जात नाही किंवा चिरा पडत नाही. हे तुम्हाला प्रत्येक भाकरी लाटताना करायचं आहे की गोळा हातावर छान असा मळून घ्यायचा आहे. आता आपण याला सुका पीठ लावून घेऊ आणि भाकरी लाटायला सुरुवात करू. तर इथे मी गव्हाचं सुका पीठ घेतलं आहे. थोडंसं हवं असेल तर पोळपाटावर सुद्धा पीठ तुम्ही थोडंसं पसरवून घेऊ शकता, म्हणजे भाकरी त्याला सुद्धा कुठे चिकटणार नाही. आता अगदी हलक्या हाताने वरच्या बाजूला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि भाकरी लाटायला सुरुवात करायची. तर पहा किती पटकन अशी ही आपली भाकरी लाटली जात आहे. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा तुम्ही लाटणं फिरवणार तेव्हा तेव्हा भाकरी फिरवून घ्यायची, म्हणजे खालचं पीठसुद्धा व्यवस्थित खालच्या बाजूला पसरलं जातं आणि अजिबात कुठे भाकरी ही चिकटली जात नाही. तर इथे मी कमीत कमी गव्हाच्या पिठाचा वापर करत आहे आणि भाकरी छान लाटून घेत आहे.
जर तुम्हाला असं वाटलं की भाकरी आता फिरत नाही, अशा वेळेस तुम्ही सुक्कं पीठ खाली लावून घेऊ शकतात आणि पुन्हा भाकरी लाटून घेऊ शकतात. वरच्या बाजूला जास्त पीठ लावायचं नाही, गरज वाटलीच तर अगदी थोडंसं पीठ आपण लाटण्याला लावून घ्यायचं आणि भाकरी लाटायची. फक्त एक लक्षात ठेवा की भाकरी तुम्ही लाटताना जेव्हा जेव्हा लाटणं फिरणार तेव्हा तेव्हा भाकरीसुद्धा फिरवून घ्यायची, म्हणजे ती एकसारखी लाटली जाते. प्रत्येक तिचे जे कॉर्नर आहेत ना ते सुद्धा लाटायचे, म्हणजे कुठेच ती जाडसुद्धा राहत नाही. तर इथे हा जो व्हिडिओ आहे ना हा मी अजिबात स्किप न करता भाकरी लाटून दाखवत आहे, कुठेच इथे एडिट केला नाही, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित पाहायला मिळत आहे की मी भाकरी कशी लाटून घेत आहे ते. तर पहा किती व्यवस्थित अशी आपली भाकरी लाटली जात आहे. अजिबात पाहू शकतात कुठेच याला तडा गेला नाही, अगदी जसं की आपण chapati लाटतो ना तशीच ही भाकरीसुद्धा लाटली जात आहे. भाकरी लाटताना कायम एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त त्याला खूप जास्त जोर देऊ नका, अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं. तर इथे पहा भाकरी अगदी पोळपाटा इतकी लाटली गेली आहे, इतकी मोठी आपली भाकरी झाली आहे. तर भाकरी फुगण्यासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की जितकं तुम्ही हलक्या हाताने भाकरी छान लाटून घेणार ना तितकीच ती छान मस्त अशी टम्म फुगते. तर इथे पहा मस्त अशी आपली गोल गरगरीत भाकरी लाटून झाली आहे आणि चपातीसारखीच पातळ ही भाकरी आपली बनली आहे. तुम्हाला आता याच्या थोड्याशा मी कडा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की भाकरी किती पातळ आपली लाटली आहे. आता भाकरी आपण भाजून घेणार आहोत, त्यासाठी मी तवा तर अगोदर गरम करायला ठेवला आहे. ही जी वरची बाजू दिसत आहे ना ही तव्याला खाली जाणार आणि खालची जी पिठाची बाजू आहे ना ती वरच्या बाजूला येणार. बरेच जण भाकरी अशी उचलून सुद्धा टाकतात, पण तुम्हाला तशी येत नसेल ना तर मग काय करायचं, जशी आपण chapati सोडतो ना तव्यावर तशाच प्रकारे भाकरी सोडून घ्यायची. तर इथे पहा तवा आता गरम झाला आहे, तर आता आपण यावर भाकरी सोडून घेणार आहोत. भाकरी तव्यावर सोडताना गॅसची फ्लेम ही कधीही लो ठेवायची. आता इथे मी साधं पाणी घेतलं आहे आणि पाणी संपूर्ण भाकरीच्या वरून आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण संपूर्ण भाकरीला वरून पाणी लावून घेतलं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि वरची बाजू ही जेव्हा कोरडी होणार ना पाण्याची तेव्हा भाकरी आपण पलटून घ्यायची. तर इथे वरती जी पाण्याची बाजू होती ती अगदी कोरडी झाली आहे. आता आपण भाकरी पलटून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही आता आपल्याला हाय ठेवायची आहे, कारण आता इथून पुढे भाकरी मोठ्या आचेवर आपण भाजून घेणार. तुम्ही जर लोवर किंवा मीडियमवर ठेवली तर भाकरी काय होणार ना की ती कडक होते किंवा वातड होते. तर पहा मोठ्या आचेवर इथे भाकरी आता आपण छान भाजून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी तव्याला तेल यासाठी लावलं होतं की जेव्हा आपण भाकरी पहिली सोडतो ना तर ती तव्याला जर चिकटली गेली तर मग आपली भाकरी अजिबात फुगत नाही. त्यामुळे सुरुवातीला फक्त थोडंसं तेल लावलं की भाकरी अगदी तव्यापासून वेगळी होती.
भाकरी भाजताना ती सर्व बाजूने अशी कडेकडेने भाजून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते आणि अगदी आतपर्यंत भाजली जाते, कुठेच कच्ची राहत नाही. तर इथे फिरवत फिरवत मी भाकरी साधारण मिनिटभर अशा पद्धतीने भाजून झाल्यावर आता इथे भाकरी मी पलटून घेणार आहे. तर आता इथे भाकरी पलटल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर भाकरी पहा किती मस्त अशी टम्म फुगते, अगदी फुग्याप्रमाणे इथे आपली भाकरी छान फुगली आहे. तर इथे आता भाकरी खालून सुद्धा थोडीशी भाजून झाल्यावर पुन्हा आपण हिला पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजायची. तर भाकरी भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी भाजून होते. काही लोकांना थोडीशी खरपूस अशी भाकरी खायला आवडते, अशा वेळेस तुम्ही थोडी जास्त भाजून घेतली तरी चालेल, पण अशा प्रकारे छान घोवळ्या घोवळ्या भाकऱ्या काढल्या की सकाळी बनवलेली भाकरी अगदी संध्याकाळपर्यंत मऊसूत राहते. तर पहा किती मस्त अशी आपली भाकरी इथे बनली आहे. पहिलीच भाकरी इथे आपण तव्यात सोडली आहे, पण किती पहा छान टम्म फुगली आहे. तर आता अशा प्रकारे सर्व भाकरी आपण बनवून घेणार आहोत. तर इथे आता आपली ही भाकरी छान भाजली गेली आहे, आता ही आपण काढून घेऊ. भाजून घेतलेली भाकरी तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की आपली भाकरी किती मस्त अशी भाजली गेली आहे. आता अशाच प्रकारे अजून एक भाकरी तुम्हाला इथे मी भाजून दाखवणार आहे. पुन्हा त्याच तव्यावर मी इथे दुसरी सुद्धा लाटून घेतलेली भाकरी सोडत आहे. भाकरी सोडल्यावर आपण त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान मऊ राहते. सर्व कडेने पाणी सोडायचं आणि संपूर्ण भाकरीवर ते पसरवून घ्यायचं. भाकरी तव्यामध्ये सोडताना कधीही फक्त गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि जेव्हा वरची बाजू अगदी कोरडी होते ना आणि आपण जेव्हा भाकरी पलटून घेणार त्यावेळेस गॅसची फ्लेम तुम्हाला हाय ठेवायची आहे. तर इथे वरची बाजू आता कोरडी झाली आहे, मी भाकरी पलटून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम इथे मोठी ठेवणार आहे. तर सुरुवातीला आपण एकदाच तेल लावलं होतं, पण त्यामुळे पहा भाकरी अजिबात तव्याला कुठे चिकटली नाही, एकदम तव्यापासून छान वेगळी होत आहे. आता मोठ्या आचेवर भाकरी छान फिरवत फिरवत आपल्याला भाजून घ्यायची आहे. साधारण फक्त मिनिटभर आपल्याला आता ही भाकरी अशी फिरवत भाजायची आहे. खालची बाजू चांगली भाजल्यानंतर इथे भाकरी आता मी पलटून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे. तर पहा भाकरी किती मस्त अशी फुगायला लागली आहे, अगदी छान फुग्याप्रमाणे फुगते आणि प्रत्येक भाकरी तुमची अशीच फुगेल. जेव्हा आपण भाकरी छान अशी लाटून घेतो ना पातळ, अगदी हलक्या हाताने, की भाकरी चांगली फुगली जाते. तर इथे भाकरी सुद्धा पहा मस्त अशी फुगली आहे. तर इथे दुसरी सुद्धा भाकरी आपली मस्त अशी टम्म फुगली आहे. ज्यांना थापून भाकरी जमत नसेल त्यांच्यासाठी अगदी अशी छान टम्म फुगलेली भाकरी तुम्ही लाटून सुद्धा करू शकतात. सुरुवातीला फक्त आपल्याला छान अशी भाकरी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त तव्यामध्ये सोडल्यावर भाजायची आहे. तर इथे आता भाकरी आपली चांगली भाजली आहे. आता ही सुद्धा भाकरी आपण काढून घेऊ. तर इथे आपल्या चारही भाकऱ्या छान लाटून आणि भाजून झाल्या आहेत. प्रत्येक भाकरी तुम्ही पाहू शकतात मस्त अशी अगदी गोल गरगरीत भाकरी बनली आहे.
ज्यांना भाकरी थापून जमत नसेल त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा असेल की तुम्ही लाटूनसुद्धा छान भाकरी बनवू शकतात आणि अगदी मस्त अशी भाकरी लुसलुशीत होते. जशी chapati असते ना त्याचप्रमाणे आपली ही सुद्धा भाकरी बनते. तर पहा भाकरी किती मऊसूद बनली आहे. इतकंच नाही तर या भाकरीचे ना अगदी 2 पदर सुद्धा वेगळे होतात. जसं आपल्या चपातीचे 2 पदर वेगळे होतात, आपण घडीची chapati बनवतो ना त्याचप्रमाणे यासुद्धा भाकरीचे 2 पदर मस्त वेगळे होतात. भाकरीचा पापुद्रा अगदी वेगळा होतो, इतकी ही भाकरी आपली मऊ लुसलुशीत बनते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. मी सांगितलेल्या सर्व ट्रिक फॉलो करा जेणेकरून तुमचीसुद्धा भाकरी अशी छान मऊ आणि लुसलुशीत बनेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.